संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात ज्ञानेश महाराव यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानानंतर भाजप आता आक्रमक झाले असून आंदोलनावर उतरले आहे. आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज नाशिकमध्ये आंदोलन करण्यात आले. यावेळी शरद पवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्याचप्रमाणे आतापर्यंत महाराष्ट्रात असे वक्तव्य ज्यांनी केले आहे त्यांच्या पाठीमागे शरद पवार यांचाच हात आहे आणि महाराष्ट्राला जेवढा धोका दहशतवादी संघटनांकडून आहे तेवढाच धोका शरद पवार यांच्याकडून आहे, अशी टीका भाजप आध्यात्मिक आघाडी प्रमुख तुषार भोसले, पंचमुखी हनुमान मंदिर भक्ती चरणदास महाराज, विश्व हिंदू परिषद धर्माचार्य संपर्क प्रमुख यांनी केली.
असं आहे की या महाराष्ट्रात जो जो व्यक्ती शरद पवारांचा आहे तो प्रत्येक व्यक्ती हिंदू धर्माचा आणि प्रभू श्रीरामांचा अपमान करतो. ज्या ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये प्रभू श्रीरामांचा आणि हिंदू धर्माचा अपमान झालेला आहे तो प्रत्येक व्यक्ती शरद पवारांचाच माणूस आहे, आमचा दावा आहे. कारण याआधी पण शरद पवारांनी राम मंदिराला विरोध केला, जितेंद्र आव्हाडनी सुद्धा रामरायांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं, आता हा महाराव नावाचा प्राणी बरळतोय. या सगळ्यांची लिंक कुठे ना कुठे शरद पवारांशी आहे. ज्याप्रमाणे आतंकवादाला पाकिस्तान पोसतो त्याचप्रमाणे महाराष्ट्रात हिंदू विरोधी विचारांना आणि व्यक्तींना पोसण्याचं काम शरद पवार करतात. आणि म्हणून भारताला जितका धोका PFI, ISIS सारख्या दहशतवादी संघटनांकडनं आहे तितकाच हिंदू धर्माला आणि हिंदू विचाराला धोका शरद पवारांकडनं आहे. म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आजचं आंदोलन राज्यभर होत आहे.
आणि ऐसे गलत शब्द आगे कोई ऐसा अपशब्द बोलता है तो उसके लिए भी कानून कार्रवाई होना चाहिए, क्योंकि ऐसे स्थिति में आप जानते होंगे रामगिरी जी महाराज एक शब्द बोले जो बेधर्म के बारे में, तो उसमें क्या परिस्थिति हुआ नासिक आणि महाराष्ट्र में। तो आज आप उनके बारे में एक शब्द नहीं बोल पाते, उनकी देवी देवता के बारे में एक शब्द नहीं बोलते, लेकिन हमारे जो हिंदू धर्म के आराध्य है उनके बारे में बोलने के लिए आपको तुरंत आ जाते हैं। ये हम लोग बड़ा दुख पहुंचता है। और आप सनातन हिंदू होते हुए भी ऐसे शब्द करते हैं, तो मैं सरकार से मांग करता हूँ उसी के पर उचित कार्रवाई हो, ये हमारी मांग है सभी साधु संत की ओर से।
या संबंधानं बोलले तर त्याचं एवढा आकांड तांडव करून त्यांच्यावर अनेक केसेस दाखल केल्या गेल्या. या व्यक्तीनं तर आमच्यावर, आमच्या श्रद्धेवर आणि आमच्या धार्मिक स्वातंत्र्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे ॲलिगेशन्स केलेले आहेत. त्यामुळे याच्यावर सुद्धा राज्यभरातून निश्चित कार्यवाही झाली पाहिजे, वेगवेगळ्या केसेस दाखल झाल्या पाहिजेत आणि निश्चितपणानं यांना दंडही त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि यापुढे या संबंधानं असा कायदा झाला पाहिजे की सरळ जन्मठेपेची शिक्षा असं धर्मविरोधी किंवा श्रद्धास्थानांविरोधी बोलणाऱ्यांना झाली पाहिजे, असा कायदा सुद्धा झाला पाहिजे, अशी आम्हा सर्व वारकरी भाविकांची, संत महंतांची अपेक्षा आहे, मागणी आहे. धन्यवाद.
राज्य सरकारने त्यांच्यावर कठोर कारवाई करून गुन्हे दाखल करावे अशी मागणी देखील करण्यात आली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।